आपल्याला ना उगाच असं वाटतं की जे बाकीच्यांना जमतं ते आपल्याला अजिबात जमणार नाही, त्यांच्यासारखं आपल्याकडनं काही होणार नाही, पण असं अजिबात नाहीये, आपल्याला सुद्धा जमू शकतं. आता ही कुलच्यांचीच रेसिपी पहा, ते सुद्धा आपण घरी अगदी उत्तम प्रकारे बनवू शकतो, पण आपण ते करत नाही. आपण डायरेक्ट हॉटेलमध्ये जाऊन पैसे देऊन खातो. बरं, पैसे देऊन सुद्धा स्वच्छतेची गॅरंटी नाही, मग रिस्क घ्यायची कशाला? आपण सुद्धा हे कुलचे मस्त प्रकारे घरी बनवू शकतो, ते सुद्धा एकदम हेल्दी. त्यासाठी घ्यायचे एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ, त्यात घालायचे आपल्याला चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, 2 चमचे तेल, 2 चमचे दही आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. आणि आता आपण स्टफिंग बनवून घेऊया. त्यासाठी उकडलेले बटाटे घ्यायचे, त्यात घालायचे बारीक चिरलेला कांदा, थोडंसं जिरं, लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरेपूड, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर घालून मिक्स करून घ्यायचंय. पिठाचा गोळा हलकासा लाटून त्यामध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचंय आणि आपल्याला हे लांबट आकारामध्ये लाटून घ्यायचं. लाटताना त्यावरती काळे पांढरे तीळ घालून ते पण लाटून घ्यायचे आणि तव्यावरती तुम्हाला एका बाजूने शेकून दुसऱ्या बाजूने गॅसवर शेकून घ्यायचंय. मस्त असा kulcha तयार होतो. मग तुम्ही सुद्धा हे कुलचे नक्की बनवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब.